पेशाने वकील असलेले भाऊसाहेब पाटणकर आणि त्यानंतर गझल हे व्रत म्हणून घेणारे होते भीमराव पांचाळे. आयुष्य तेच आहे अन हाच तीच आहे असं म्हणत भीम पांचाळेंनी मराठी गीतांची तार छेडली आणि त्यांच्या शब्दांना साथ देणारे होते इलाई जामदार. इलाई जामदार आणि भीमराव पांचाळे यांनी व्यथेला शब्द दिले आणि वेदनांना सूर. या जोडगोळीने महाराष्ट्राला भरजरी गझलांचा नजराणा दिला. श्वास गझल, विश्वास गझल, जगण्याचा विश्वास गझल अशी व्याख्या करत भीमरावांनी गझल सागर या संस्थेची स्थापना केली. एका सृजनशील संगीतकार म्हणून नाटक, चित्रपट आणि मालिकांसाठी सुद्धा भीमरावांनी संगीत दिलं आणि गझलची पताका खांद्यावर घेत अठरा देशांहून अधिक देशांमध्ये गझलेच्या कार्यशाळा घेतलेल्या आहेत आणि म्हणूनच आपल्याला सन्मानित केलं जात आहे. गझल प्रकारातील या शेराला आज गान सम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार प्रदान करण्याची विनंती मी महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना करत आहे. मी पुरस्कार करण्याआधी हा देण्याआधी मी आपण त्यांच्यावर केलेली ही ध्वनिचित्रफीत पाहूया.
छळावयास लागल्या तुझ्या झळा हळूहळू, जसा वसंत गुंततो हळू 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 फुलामध्ये, मला तसाच लागला तुझ्या लळा हळूहळू.
गझल नवाज पंडित भीमराव पांचाळे. काही शब्द काळजाला भिडतात, काही काळजाच्या आरपार जातात आणि हेच शब्द जेव्हा पंडित भीमराव पांचाळे यांच्या सुरांमधून प्रकट होतात तेव्हा गझल एक अनुभव बनते.
जखमा कशा सुगंधी झाल्यात काळजाला, गेलेत बादलाने तो मोगरा असा.
आष्टगाव या अमरावती जिल्ह्यातील खेड्यात जन्मलेले भीमराव पांचाळे म्हणजे मराठी गझल गायकीचे चालते बोलते विद्यापीठ. गेल्या पन्नास वर्षांहून अधिक काळ गझल गायकीचा त्यांनी अनमोल ठेवा उभा केला. अडीच हजारांहून अधिक मैफिलींमधून, गझल कार्यशाळा आणि संमेलनांमधून त्यांनी गझल.